नमस्कार, RASHTRA SANCHAR डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत. या संदर्भातच आत्ता काही एस टी कर्मचारी संघटना माझ्यासोबत आहे. संदीप शिंदे सर माझ्यासोबत आहे. काय सांगाल, काय काय मागण्या आहेत तुमच्या ज्या प्रलंबित आहेत?
आमची मागणी मुळात एकच मागणी अशी आहे की राज्य सरकार एवढं वेतन राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे त्यांची start to bottom, start to end पर्यंतच्या वेतन श्रेण्या लावून एस टी कामगारांना राज्य सरकार एवढं वेतन मिळालं पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे. दरम्यानच्या काळामध्ये आम्हाला जे काही शिस्त आवेदन कार्यपद्धती आहे ती अतिशय आमच्यावरती जुलमी पद्धतीची आहे, ती रद्द केली पाहिजे. आम्हाला पाच हजार, चार हजार, अडीच हजार रुपये जे मूळ वेतनामध्ये दिले ते सरसकट पाच हजार सर्वांचे झाले पाहिजेत. आणि मुख्य गोष्ट अशी आहे की हे सगळं आम्ही समायोजित करायला तयार आहोत, परंतु एक चार दोन हजार सोळा पासून आम्हाला राज्य सरकार एवढं दोन सत्तावन्नचं जे सूत्र आहे ते सूत्र आहे आम्हाला गरबाडे भत्ता, रेट ऑफ इन्क्रीमेंट आणि महागाई भत्ता, परंतु राज्य सरकार एवढा आम्हाला ग्रेड पे नाहीये, तो ग्रेड पे आम्हाला टाकूनच राज्य सरकारने आम्हाला वेतन करावं. तसे मेसेज मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला मागच्या दोन आंदोलनामध्ये दिले होते की एस टी कर्मचाऱ्यांचं वेतन हे राज्य सरकार एवढं झालं पाहिजे. अशी जर मुख्यमंत्री शिंदे साहेबांची इच्छा असेल तर शिंदे साहेब, आमचं तुम्हाला गाऱ्हाणं आहे, विनंती आहे, आषाढीची वारी चालू आहे, पंढरीला सगळ्या दिंड्या निघालेल्या आहेत, जर तुम्ही एस टी कामगारांचं वेतन राज्य सरकार एवढं केलं तर आमचे पांडुरंग तुम्हीच म्हणून आम्ही राज्यभर प्रचार करू, मात्र हा पांडुरंग रुसायला लावू नका. शेवटी आम्हाला राज्य सरकारचं म्हणजे तुमची काळजी आम्हाला आहेच आहे, वारकऱ्यांची सेवा करायची, त्या वारकऱ्यांच्या मनामध्ये कुठेतरी तुम्ही एका बाजूने वीस हजार रुपये त्या प्रत्येक दिंडीला देताय, माझी लाडकी बहीण योजना आणताय, तेव्हा आणखी एक योजना आणा, माझी लाडकी लालपरी, आणि त्या लालपरीच्या सेवकांना मात्र त्यांच्या घरी अन्नधान्य चांगलं जाऊ द्या, अशा प्रकारची विनंती आपल्या माध्यमातून करतो. अन्यथा आम्हाला आमचा तिसरा डोळा उघडावा लागेल.
नक्कीच. कैलास कदम सर, तुम्ही अनेक कर्मचाऱ्यांसाठी, कामगारांसाठी काम करताय अनेक वर्ष. काय वाटतं तुम्हाला, का हे मागण्यांकडे सरकार डोळेझाकपणा करतंय?
बघा, अनेक कृती समिती ही पहिल्यांदा स्थापन झालेली आहे आणि मुळामध्ये कृती समितीच्या माध्यमातून ज्या काही आता आम्ही आमची धोरणं ठरवलेली आहेत ती निश्चितपणे मागच्या काही कालावधीमध्ये संघटना संघटनामध्ये त्यांनी सरकारने संघटना संघटनामध्ये वेगवेगळे सगळे त्यांनी पर्याय वापरले आणि फाटाफूट करून टाकली. पण आता तसं होणार नाही. आता ही एकजूट ही आमची वज्रमूठ तयार झालेली आहे आणि त्या अनुषंगाने कोणीही फसणार नाही आणि आम्ही ह्या मागण्या लावून धरणार आणि त्या रेटून आम्ही त्या करून घेणार.
आझाद मैदानावरती तुम्हाला वाटतंय आंदोलनाच्या नंतर सरकार डोळे उघडतील?
शंभर टक्के उघडतील, शंभर टक्के उघडतील.
नक्कीच. तुम्ही मगाशी आता म्हटलात की कंडक्टरनी आम्हाला तिकीट देताना आम्ही सांगू शकतो की कुठलं सरकार आमच्या हिताचं आहे.
त्याबद्दल थोडं सांगा.
नाही, आम्हाला एस टी कंडक्टरला ब्रँड अँबॅसेडर म्हणून गणलं जातं की आता महाराष्ट्रात सगळ्यात जास्त संपर्क असणारा एस टी खाकी डगलेवाला आहे. त्यात आमची मुलं मुली जी आहेत कंडक्टर ती वेल एज्युकेटेड मुलं आहेत, अगदी बीएससी अग्री झालेल्या मुली आमच्याकडे कंडक्टर म्हणून काम करतात. तेव्हा हे सरकार चांगलं आहे की वाईट आहे, शेवटी प्रेझेंटेशन हवाई सुंदरी सारखं करू शकतो आम्ही. एकदा तिकीट देऊन झालं की हे सरकार किती चांगलं आहे जनतेसाठी ही सांगायची जबाबदारी आम्ही घेऊ शकतो जर आमचं चांगलं केलं तर. पण हे सरकार किती वाईट आहे हेही सांगू शकतो. आमचं उपद्रव मूल्य लक्षात घ्यावं. आणि म्हणून आम्ही सांगितलं की पासष्ट लाख लोकांना भेटत असताना नुसतं तिकीट आम्ही देत नाही, तर आमची एक कंडक्टर भगिनी एका महिला भगिनीची बाळंतपण गाडीमध्ये सुरक्षित करू शकते. नाशिकला एखादा हार्ट अटॅक आला, आता गेल्या आठवड्यातली बाब आहे, त्याला सीपीआर देऊन आमच्या कंडक्टर मुलींनी त्याला सीपीआर देऊन त्याचा जीव वाचवण्याचं काम आहे. दागिन्याने भरलेल्या पिशव्या आम्ही परत दिल्यात. एवढं प्रामाणिकपणे काम करणाऱ्या लोकांच्या वाटी वनवास आणू नका, त्यांचं सुखाचे दिवस आणा, एवढंच या ठिकाणी सांगायचं.
नक्कीच. तर एस टी महामंडळ कर्मचाऱ्यांच्या ज्या प्रलंबित मागण्या आहे या मागण्यांसाठी आता नऊ आणि दहाला आझाद मैदानावरती मोठं आंदोलन होणार आहे. शिवाय या आंदोलनाकडे जर सरकारने दुर्लक्ष केलं तर याचा परिणामही सरकारला भोगावा लागणार आहे. धन्यवाद.